बोलतात ना, पैसा आल्याने किंवा काय बोलतात ना, चांगली गाडी आल्याने माणसाला कॉमन सेन्स येतो, ही गोष्ट कधीही खरी नाही आणि कदापिही खरी नाही आहे. कारण की आता मी एक समोर गोष्ट बघितली, आता त्यावर मी काय असं काय पर्टिक्युलर बोलू नाही शकत की तो व्यक्ती वाईट आहे किंवा काय, पण एक बेसिक मी कॉमन सेन्स बोलतोय. आता समोर आपलं बघू शकता तुम्ही, KTM 390 आहे. तो व्यक्ती बाजूला हेल्मेटला फोन लावला ना, बघा तुम्ही बघू शकता, दिसतोय तुम्हाला? पाहिजे मी झूम करून दाखवलं एडिटिंगच्या टायमाला. साहेब तुमच्याकडे KTM 390 घ्यायचा, मी त्यांची नंबर प्लेट पाहिजे तर ब्लर करेल. साहेब तुमच्याकडे KTM 390 घ्यायचे पैसे आहेत, ते ऑफकोर्स 3-3.5 लाखाला काहीतरी भेटतं ना तुमच्याकडे साहेब, तेवढे पैसे आहेत, बट एक इंटरकॉम घ्यायला पैसे नाहीत का? चला ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस असते, काही काही लोक जास्त गाडी नाही चालवत, त्यामुळे ठीक आहे चला त्यांनी इंटरकॉम नसेल घेतला, आपण तो विचार करू. अहो बट साईडला थांबा ना, किंवा हेडफोन्स वापरा आतमध्ये, पण ती चांगली गोष्ट नाही आहे तरी पण साईडला थांबून तो कॉलवर बोलू शकतात ना. मी अराऊंड 5 मिनिटापासून ऑब्झर्व करतोय मित्रांनो. कधीही मी कुणाची व्हिडिओ अपलोड करतो, जेव्हा डेली ऑब्झर्वेशन पार्ट्स असो किंवा कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत, मी पहिला ऑब्झर्व करतो व्यक्ती किती मिनटं फोनवर बोलतो किंवा किती मिनटं झाले रूल तोडला आणि त्यांनी. काय माहिती आहे, कधी कधी इमर्जन्सी असते, काही घरात इश्यू असू शकतात, त्यामुळे इमर्जन्सीमुळे कॉल आला असेल, माणूस साईडला थांबू नाही शकत म्हणून लगेच ऑनलाईन उचलला. पण मित्रांनो हा 15-20 मिनटं झाले फोनवरच बोलतायत, ह्याला इमर्जन्सी नाही बोलत, ह्याला निव्वळ टाइमपास बोलतात. कारण की काही गरज नाही ना, स्वतःच्या जीवावर बेतू शकतो, दुसऱ्याच्या पण जीवावर बेतेल. आता देवालाच माहीत त्यांना हॉर्न मारला त्यांना हॉर्न ऐकू जाणार आहे की नाही, बरोबर ना? कारण की माहिती आहे डिस्ट्रॅक्शन होतो रोडवर आणि डिस्ट्रॅक्शन होतो, कारण की तो एक फोन सांभाळायची भीती असते. इंटरकॉम वगैरे असलं तर कसं टेन्शन नाही. एक तर तो त्यांनी रेनकोट बघा, रेनकोट किती चुकीच्या पद्धतीने हँडलबारवर लावून ठेवला. बाय चान्स कधी लेफ्ट राईट करताना हँडलमध्ये किंवा कुठे जर अडकला रेनकोट, किती वर निभावू शकते, बरोबर ना? आणि मी कधी पण आहे ना कुणाला फुकट बोलतात ना ब्लेम वगैरे नाही करत, त्या व्यक्तीला ऑब्झर्व करतो, तो व्यक्ती किती मिनटं झाला चुका करतो, त्यानंतर त्या व्यक्तीची मी व्हिडिओ काढतो. तेव्हा त्या अशाच व्यक्तींना जरा सोशल मीडिया थोडं फेमस केलं ना तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे लोक पण जरा विचार करतील की बाबा आपण नाही अशा गोष्टी केल्या पाहिजेत. मेन म्हणजे तुम्ही कधी पण सांगतो, कधी पण काही इमर्जन्सी वगैरे असेल तर साईडला थांबा, तुमच्यासाठी पण सेफ आहे, तुम्हाला पण चांगलं आहे ते. मी एक उदाहरण द्यायचं म्हटलं ना मित्रांनो तर सांगतो बघा, आता आपण विचार करतो अरे मी थांबून फोन घेतो तर त्यात मला टाईम वेस्ट होईल, मी गाडी चालवता चालवता फोन घेतो, मग तुम्ही असं असं एक पाय खालती करणार, एक फोन काढायचा प्रयत्न करणार, बरोबर ना? अरे रे वॉटर क्रॉसिंग, वॉटर क्रॉसिंग भाई साहब.
वॉटर क्रॉसिंग आले अचानक आपल्याला <laughs> वाशीमध्ये वॉटर क्रॉसिंग. हां, आपण कुठे होतो? मी उदाहरणावर होतो, उदाहरण देतो तुम्हाला. आता समजा तुम्हाला साईडला थांबायचं आहे तर तुम्ही बोला तुमचा टाईम वेस्ट ऑफ जातो आहे, पण तुम्ही चालत्या गाडीत विचार केला की नाही यार मी चालत्या गाडीत आहे ना फोन उचलतो, मग तुम्ही असं काय बोलतात ना कसरत करणार, असं पाय खालती करणार, मग असं असं फोन काढणार, त्यात भीती फोन पडण्याची जर तुमचा महागातला फोन असेल तर. परत उचलायला टेन्शन, एका हाताने उचला एका हाताने गाडी कंट्रोल करा, बाईक असेल तर अजून गिअर वगैरे बघा ते. पण एक खरं सांगायचं म्हटलं ना तर तुम्ही साईडला ठेवून फोन घेता ना मित्रांनो, त्यात तुमचा टाईम वाचतो. खरं सांगतो, तुम्ही साईडला थांबता, कॉल उचलता, तुमचं जे काही लगेच बोलणं असतो ते बोलणं करता, तुम्ही बंद करता, गाडी चालू करता, रिटर्न त्या स्पीडने तुम्ही निघता.
बात तो सही है। <laughs>
पण अशा टायमाला तुमचे जर काय बोलतात ना फोन हेल्मेटमध्ये अडकवलं तुम्ही किंवा गाडीवर चालता चालता बोलताय, इंटरकॉम असेल तर वेगळी गोष्ट, पण तुम्ही असं फोन वगैरे पर्टिक्युलर दुसरा कोणती गोष्ट घेऊन चालताय त्या टायमाला तुम्हाला भीती पण असते, अरे फोन पडेल फोन पडेल म्हणून. आणि त्यात तुम्ही स्लो चालता की यार फोन पडेल म्हणून आपण स्लो चालू आहे साईड साईडनी, त्यांनी तुमचा अजून टाईम वेस्ट होतो. तर अशा गोष्टी असतात, आपण विचार करतो ना अरे फटाफट होईल काम, तसं नाही होत, कधी वेस्ट ऑफ टाईम होतात. एक्सपिरियन्सवरनं तर नाही, पण मी ऑब्झर्व केलं खूप वेळा, जे फोन असंच बोलत चालत असतात त्यांना ऑब्झर्व करा रोडवर, जे फोन वगैरे लावून बोलत असतात ना की ते स्लो चालत असतात ते, त्यामुळे अजून टाईम वेस्ट होतो. आज वाशीला काय एवढी गर्दी आहे, 6:30 वाजले तरी एवढी ट्रॅफिक लागले. लोकं बोलते 6:30लाच ऑफकोर्स ट्रॅफिक असतात ना मित्रा, पण मी नवी मुंबईत राहतो, मला माहीत आहे की 6:30च्या दरम्यान ट्रॅफिक नसते नवी मुंबईला, सॉरी नवी मुंबईला बोलतोय, पर्टिक्युलर वाशीला. अरे यार गाडी वॉश केलेली यार, परत वाट लागणार आहे शे. आणि हा तुम्ही दशावतार मूवी बघितला की नाही? मला खूप आवडला मूवी, पण टू बी ऑनेस्ट रिव्ह्यू आता तुम्ही कधी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल don't know, पण लवकरच बघायला भेटेल 1-2 वीकमध्ये. पण मी खरं सांगावं तर त्या मूवीमध्ये ना खूप चांगलं होतं. इंटरव्हलपर्यंत ना एकदम भारी पिक्चर होता. इंटरव्हलमध्ये जेव्हा इंटरव्हल होतो, ज्यांनी मूवी बघितला आहे त्यांना माहीत आहे अंगावर काटा येतो खतरनाक, विचारच नाही करू शकत असा अंगावर काटा येतो. बट इंटरव्हलच्या नंतर आहे ना काही गोष्टी आहेत ना प्रिडिक्ट करणं खूप इझी झालेत. म्हणजे की आपण विचार करू, स्पॉयलर नाही देणार, पण बोलू शकतो की आता एक, आता एक, आता एक, अशा टाईपमध्ये गोष्टी आहेत की प्रिडिक्ट करू शकतो की ह्या गोष्टी होतील. एक सस्पेन्स बोलतो ना आपण, सस्पेन्स त्या टाईपमध्ये नाही राहत. सो जे बघतील त्यांना समजेलच काय गोष्टी मी बोलतोय ते.